लाडक्या बहिणींनो, तुम्ही जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल किंवा वाट जर पाहत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण की राज्य सरकारने 10 ते 15 मिनिटांपूर्वीच अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता 6 बँकेमध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता जमा होत आहेत, म्हणजेच की सर्वात आधी 6 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने याद्या देखील जाहीर केल्या असून आता सर्वात आधी 6 बँकेमध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे आता वर्ग करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच राज्य सरकारने पहिल्या टप्प्याकरिता 18 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली असून आता 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होणार आहेत. म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 3000 रुपयांची रक्कम आता पाहायला मिळणार आहे. यामध्ये आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये, म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये असे एकूण आता 3000 रुपयांची रक्कम लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यापैकी आता 1500 रुपये म्हणजेच की मे महिन्याचा हप्ता जमा झाला असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. सर्वात आधी आता 6 बँकेमध्ये पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत आणि या 6 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचा अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. चांगलीच रक्कम आता तुमच्या देखील बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता राज्य सरकारने याद्या जाहीर केल्या असून आता पहिल्या टप्प्याकरिता 18 जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केली आहे. आता यामध्ये कोणते 18 जिल्हे आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, सरकारने आता जिल्हे देखील जाहीर केले आहेत. सोबतच बँकांची देखील लिस्ट जाहीर झाली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याकरिता साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारने मे महिन्याच्या 11व्या हप्त्याकरिता 2984 कोटी रुपयांचा निधी वाटप केला होता. त्याचनुसार आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याकरिता देखील साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये असतील. ही तर रक्कम आता जमा होणारच आहे. त्यासोबत आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता देखील आता जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि 830 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि नेमका हप्ता आता किती वाजता आणि केव्हा जमा करण्यामध्ये येणार आहे ते देखील मी फिक्स सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की तुमचा देखील आता मोठा फायदा होणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर आता सर्वात आधी जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो आता सर्वात आधी कोणत्या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता राज्याचे मुख्यमंत्री असतील देवेंद्रभाऊ फडणवीस, तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील, यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचं पाऊल उचललं असून आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा होणार आहेत. सोबतच गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणारच आहे. मात्र आता त्यातच एक अर्जंट सूचना पाहायला मिळत आहे, लक्षपूर्वक ऐका. आता लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी एक बातमी समोर येत आहे. आत्ताच 5 ते 10 मिनिटांपूर्वी ही बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता जर तुम्हाला जून महिन्याचा 12वा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जर आता तुम्हाला मिळवायचे असतील तर याच्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. तुम्ही घर बसल्या देखील हे काम करू शकता आणि हे काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती सर्वात आधी जून महिन्याच्या 12 हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. कारण की आता राज्य सरकारने अर्जंट सूचना जाहीर केली आहे, त्यामुळे आता लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढणार आहे. जर तुम्हाला देखील आता जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी छोटंसं काम करावं लागणार आहे. ते कोणतं काम केलं की लगेचच जून महिन्याचा 12वा हप्ता मिळणार आहे ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर साधारणतः पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि 12व्या हप्त्यासाठी साधारणतः 3000 कोटी रुपयांचा निधी आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता यामध्ये जर पहिला जिल्हा पाहायला गेलं तर आता पहिला जिल्हा आहे परभणी. जर तुम्ही परभणी जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि खास बातमी आहे, कारण की आता परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता हा डीबीटीच्या माध्यमातून आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर या ठिकाणी बीड असेल. आता बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यामुळे आता बीड देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये लगेच जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र राज्य सरकारची एक अर्जंट सूचना असल्यामुळे आता तुम्हाला जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासाठी अर्जंट दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावी लागणार आहेत. आता हे दोन महत्त्वाचे कामे कोणते आहेत ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर आता तिसरा जिल्हा जर पाहायला गेलं तर यामध्ये आता सांगली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. जर तुम्ही सांगली जिल्ह्यातून असाल तर तुम्हाला आता चांगलाच दिलासा मिळणार आहे, कारण की आता सांगली देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता तुम्ही लाडकी बहीण योजनेप्रमाणे जसा लाभ घेत आहात त्याचप्रमाणे तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. यासाठी तुम्हाला एक अर्ज करणे आवश्यक असणार आहे. आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाचे 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. यामध्ये पहिला हप्ता 830 रुपयांचा, दुसरा हप्ता 830 रुपये आणि तिसरा देखील हप्ता 830 रुपये, म्हणजेच की यांची जर बेरीज केली तर साधारणतः मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाचे 2490 रुपये आता मिळणार आहेत. याच्यासाठी तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला अर्ज किंवा नोंदणी करणे आवश्यक आहे. सोबतच तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता आणि तुम्ही जर लाभासाठी पात्र ठरला तर तुम्हाला पहिला हप्ता 830 रुपये, दुसरा हप्ता 830 रुपये आणि तिसरा हप्ता 830 रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येईल. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, म्हणजेच की साधारणतः 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये, त्यानंतर 12 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12 हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आता जिल्हे आपण पुढे पाहूयात. त्यापूर्वी आता कोणत्या 6 बँकेमध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता आता जमा करण्यामध्ये येत आहे ते आपण आता सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक ऐका.
तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता बँकांची यादी आपण पाहत आहात, लक्षपूर्वक ऐका. आता यामध्ये पहिली जी महत्त्वाची बँक आहे ती म्हणजेच की HDFC bank, कारण की जो हप्ता वाटप होत आहे तो सर्वात आधी HDFC बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता जून महिन्याचा देखील 12वा हप्ता आता सर्वात आधी HDFC बँकेमध्ये जमा होणार आहे. जर तुमचा देखील बँक अकाउंट HDFC बँकेमध्ये असेल तर तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर दुसरी बँक SBI असेल, म्हणजेच की स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर ICICI bank असेल, त्यानंतर बँक ऑफ बरोडा आहे, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्याचबरोबर IDBI आणि पोस्ट देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम ही लवकर जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि या 6 बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता राज्य सरकारची कोणची अर्जंट महत्त्वाची सूचना आहे ती देखील मी सांगणार आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका, कारण की आता राज्य सरकारने एक अतिशय महत्त्वाची आणि अर्जंट सूचना जाहीर केली आहे. त्यामुळे आता तुम्हाला जर जून महिन्याचा 12वा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्यावी लागणार आहेत. आता हे दोन महत्त्वाचे कामे कोणते आहेत ते सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढवणारी बातमी आहे. आता अनेक महिलांना कधीच हप्त्याचा लाभ हा मिळणार नाही, कारण की राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची सूचना या ठिकाणी जाहीर केली आहे. त्या अंतर्गत तुम्हाला जर जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचा जर लाभ घ्यायचा असेल तर याच्यासाठी दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. हे दोन कामे कोणते आहेत ते देखील आपण पाहत आहोत. जर हे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही जर केली नाही तर तुम्ही हप्त्यापासून वंचित देखील राहू शकता. त्यामुळे हे दोन महत्त्वाचे कामे तात्काळ करून घ्या. आता पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या. जर लिंक असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, मात्र जर लिंक नसेल तर तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी तात्काळ लिंक करून घ्या, कारण की तुमचे आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे अशाच बँक खात्यावरती आता जून महिन्याचा 12वा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC नसेल केली तर तात्काळ करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेला 1 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे तुम्हाला eKYC करणे अनिवार्य आहे. जर eKYC नसेल केली तर तात्काळ eKYC करून घ्या आणि हे दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता हा वर्ग करण्यामध्ये येणार आहे, जमा करण्यामध्ये येणार आहे. आता अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता जो जून महिन्याचा 12वा हप्ता आहे तो एक्झॅक्ट केव्हा जमा होणार आहे तर या संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐका.
आता लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार? आता या दिवशी खात्यावरती 1500 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच की जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. या ठिकाणी फक्त स्क्रीनवरती पाहत चला. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की 20 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा होणार आहेत. मात्र तुम्हाला जून महिन्याचा हप्ता सर्वात आधी जर पाहिजे असेल तर याच्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे करून घ्या. पहिलं म्हणजे तुमच्या आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या आणि दुसरं म्हणजे eKYC करून घ्या. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात व्हिडिओमध्ये. धन्यवाद.